Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या पाककला वर्गाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दीपाली बिहानी यांचे पौष्टिक आणि सकस आहाराच्या रेसिपींचे मार्गदर्शन. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने महिलांसाठी मोफत पाककला प्रशिक्षण वर्ग घेण्यात आले. या प्रशिक्षण वर्गाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. दीपाली बिहानी यांनी उत्तम आरोग्यासाठी आहार महत्त्वाचा असल्याचे स्पष्ट करीत पौष्टिक आणि सकस आहाराच्या रेसिपी सांगितल्या. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर स्पेशल मॉकलेट, पौष्टिक आंब्यांचे पदार्थ, कैरी आणि मुखवास मॉकलेट, मावा मँगो मलईपुरी बॅक स्नॅक्स, उपवासाचे डोनट आदी विविध पदार्थ प्रात्यक्षिकांसह बनवून दाखविण्यात आले. या कार्यक्रमासाठी दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जयाताई गायकवाड, उपाध्यक्ष सविता गांधी, प्रयास ग्रुपच्या अध्यक्ष अलकाताई मुंदडा, उपाध्यक्ष वंदना गारुडकर, सचिव जयश्री पुरोहित, मेघना मुनोत, राखी जाधव, उषा सोनी, मनीषा देवकर, साधना भळगट, रेखा मुथियान आदी उपस्थित होते. यावेळी महिलांसाठी मेघना मुनोत यांनी विविध पौष्टिक आणि मनोरंजनात्मक स्पर्धा घेतल्या. विजेत्या महिलांना पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यामध्ये हेमा कटारिया, वैशाली आपटे, मीनाक्षी कुलकर्णी, सुजाता गोरे, वर्षा वाबळे, प्रेमलता चोपडा यांनी बक्षिसे पटकावली. जयश्री पुरोहित यांना नारी शक्ती पुरस्कार मिळाल्याबद्दल अलकाताई मुंदडा यांच्या हस्ते त्यांचा ग्रुपच्या वतीने सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सलोनी मुंदडा यांनी केले. आभार राखी जाधव यांनी मानले. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आज प्रयास ग्रुपमध्ये मला इथे बोलवलं अलकाताई मुंदडांनी. दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुप यांच्यातर्फे आज आमचा रेसिपीचा शोचा प्रोग्राम होता. हेल्दी फूड, आंब्याचा सीझन आहे तर आंब्याचा रेसिपी आणि उपासाचे पदार्थ अशा रेसिपी इथे आम्ही शिकवल्या. ताईंनी इथे बोलवून आम्हाला सगळ्यांना खूप प्रोत्साहित केलं आहे. तशा पण त्या सगळ्या गोष्टीसाठी अलकाताई प्रोत्साहित करतातच आणि खूप छान अशा रेसिपी मी इथे दाखवलेल्या आहे. कमी याच्यात, कमी खर्चात आणि घरच्या सामानांपासून कशा आपल्या रेसिपी चांगल्या होतील हे मी इथे सगळ्या आपल्या गृहिणींना दाखवलेलं आहे. आणि शॉर्ट याच्यात कसे आपले सरबत, ड्रिंक्स, मॉकटेल्स, कॉकटेल्स तयार होतात ते सुद्धा आम्ही या वर्कशॉपमध्ये दाखवलेले आहे. इथे मी कैरीचा आपण मॉकटेल बनवला आहे, त्याच्यानंतर मुखवासचा सरबत बनवलेला आहे, त्याच्यानंतर मँगो मलाई पुरी बनवलेली आहे, त्याच्यानंतर आपण इथे बकलावा हे दुबईचं स्नॅक्स आहे ते पण बनवलेलं आहे. अगदी कमी श्रमात ते कसं बनवायचं ते पण मी इथे दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे आपण भाजणीचे मोल्ड्स, डोनल्ड्स कसे तयार करायचे ते पण इथे शिकवलेले आहे. आणि शेवटी मध्ये आपण मुखवास लाडू आपण इथे दाखवलेला आहे, जो की अत्यंत सुंदर आणि कमी याच्यात तयार होणार आहे.
मी प्रयास ग्रुपची उपाध्यक्ष वंदना गारुडकर. आज आमच्या प्रयास ग्रुपमध्ये दीपाली बिहानी मॅडम यांनी अतिशय सुंदर अशी रेसिपी महिलांना शिकवली आणि आदर्श सासू, आदर्श आई यांचेही आम्ही आज सत्कार केले. आणि दीपा बिहानी यांनी खूप छान असे वेगवेगळे पदार्थ आमच्या महिलांना बनवायचे शिकवले.
मी अलका मुंदडा, प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीनं महिलांसाठी विविध पदार्थांनी आज आम्हाला दीपाली बिहानी यांनी ग्रुपमध्ये खूप छान शिकवलं आणि त्या शिकवलं आणि त्याबरोबरच आज आमच्या ग्रुपच्या दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा, ज्या आम्हाला नेहमी मदत करणाऱ्या आमच्या जयाताई गायकवाड या आरपीआच्या अध्यक्ष झाल्याबद्दल आज आम्ही ग्रुपच्या वतीनं त्यांचा सत्कार केलाय. आणि आमच्या ग्रुपच्या सचिव ज्या जयश्री पुरोहित आम्हाला ग्रुपला नेहमी बक्षीस मदत करतात, आज त्यांना पण आम्ही आदर्श आई म्हणून त्यांचा पण आम्ही सत्कार केला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.